मित्रांनो, बांधकाम कामगाराचा जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य असा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात कामगाराच्या प्रमुख मागण्या कोणत्या हे बघण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून प्रत्येक गोरगरीब कामगारापर्यंत शेअर नक्कीच करा. चला तर मग पूर्ण माहिती पाहूया. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, बीड वाळू टेंडर सुरू करणे, नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र देणे आणि विविध योजनांच्या लाभासाठी प्रलंबित अर्ज निकाली काढण्यासह विविध मागण्यांसाठी सोमवारी जिल्ह्यातील बांधकाम कामगारांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. बीड जिल्ह्यातील आर सी सी बांधकाम कामगार संघटनेच्या वतीने हा मोर्चा काढण्यात आला होता. कामगाराच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्याकडे निवेदन सादर करून आपल्या मागण्या तात्काळ मान्य करण्याची मागणी केली आहे. मित्रांनो, यामध्ये बांधकाम कामगारांच्या प्रमुख मागण्या कोणत्या? वाळूचे टेंडर काढून वाळू उपसा सुरू करा. ग्रामसेवकाकडून नव्वद दिवसाचे कामाचे प्रमाणपत्र देण्यास नकार दिला जात आहे, ते तात्काळ द्यावे. नोंदणी आणि नूतनीकरणाशी संबंधित सर्व प्रलंबित कामे तातडीने पूर्ण करावी. त्याचबरोबर विविध लाभासाठी केलेले अर्ज आणि प्रलंबित अर्ज तात्काळ निकाली काढावेत. कामगारांना अडथळा निर्माण करणाऱ्या किरकोळ त्रुटी काढ थांबवावे आणि दुरुस्तीची प्रक्रिया लवकर सुरू करावी. अनोंदणीकृत कामगारांचा कामावर दुर्दैवी मृत्यू झाल्यास त्यांच्या वारसांना लाभ मिळावा. तसेच ऑफलाईन नोंदणी केलेल्या मृत कामगारांच्या वारसांना मिळणारे लाभ त्वरित सुरू करावे. मित्रांनो, पाच ते सहा महिन्यापासून बांधकाम कामगारांचे नोंदणी, नूतनीकरण किंवा लाभाची कामे रखडलेली आहेत आणि त्याचबरोबर नवीन नोंदणीसाठी बांधकाम कामगारांना ग्रामसेवकाकडून नव्वद दिवस कामाचे प्रमाणपत्र देण्यास नकार मिळत आहे. मित्रांनो, तुमची नोंदणी किंवा नूतनीकरणाचे अर्ज करून किती महिने झाले आहेत हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच कळवा. Thank you.